लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीच्या पराभवाचा वचपा कोकण पदवीधर मतदारसंघात विजय मिळवून काढू या असं म्हणत काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी IPS, IAS आणि इंजिनियरच्या बदल्यांमधील भ्रष्टाचाराबद्दल भाजपा शिंदे सरकारला येत्या अधिवेशनात जाब विचारला जाणार असल्याचं सांगितलं. कोकण पदवीधर मतदारसंघाचे काँग्रेसचे उमेदवार रमेश कीर यांच्या प्रचारासाठी गुरुवारी NKT महाविद्यालयाच्या सभागृहात महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांचा मेळावा झाला. या मेळाव्यात कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी केंद्र आणि राज्य सरकारच्या शेतकरी आणि सामान्य जनता, सुशिक्षित तरुण विरोधी भूमिकांवर टीकास्त्र सोडलं. लोकसभा निवडणुकीतील महाविकास आघाडीच्या यशामुळे संविधानानं दिलेले व्यक्तिस्वातंत्र्य आता अबाधित राहिलं. प्रगत राष्ट्रानं EVM मशीनवर निवडणूक घेणं बंद केलं असून भारतातही बॅलेट पेपरवर मतदान घ्यायला हवं. कोकण पदवीधरची निवडणूक बॅलेटवर असल्यानं सगळ्यांची कसोटी लागली आहे. धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची ही लढाई आहे. अन्यथा राजन विचारे आणि विनायक राऊत हे पडले नसते. सर्वात मोठा जिल्हा असलेल्या ठाण्यातून विजय निश्चित होणार असून सगळ्यांनी एकजुटीनं कामाला लावून महायुतीचा फुगा फोडू असं आवाहन पटोले यांनी यावेळेला केलं. तसंच मणिपूर दंगल, बलात्कार, पेपरफुटी रोखण्यास अपयशी ठरलेले पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गाझापट्टीतील युद्ध थांबवल्याच्या बाता मारल्या जात आहेत असं म्हणत पटोलेंनी पंतप्रधानांवर निशाणा साधला. पोलीस आणि प्रशासनाचा धाक नसल्यानं वसईसारख्या घटना घडत असून राज्य सरकार सर्व आघाड्यांवर अपयशी ठरत आहे. येत्या अधिवेशनात त्यांना जाब विचारला जाणार असल्याचं त्यांनी यावेळेला सांगितलं. काँग्रेसचे ज्येष्ठ दिवंगत कार्यकर्ते SachinShinde यांच्या निवासस्थानी महाराष्ट्र राज्याचे विरोधी पक्षनेते नाना पटोले यांनी भेट दिली. या भेटीत त्यांनी शिंदे यांच्या पत्नी आणि मातोश्री यांच्याशी संवाद साधला आणि त्यांचं सांत्वन केलं. SachinShinde यांच्या आकस्मिक निधनामुळे काँग्रेस पक्षात शोककळा पसरली असून नाना पटोले यांनी त्यांच्या कुटुंबियांसोबत दुःख व्यक्त केले. नाना पटोले यांनी शिंदे परिवाराच्या दुःखासाठी समर्पित शब्दांमध्ये सांत्वन केलं आणि त्यांच्या दुःखात काँग्रेस परिवार त्यांच्या पाठीशी उभा असल्याचं सांगितलं. तसंच त्यांनी शिंदे यांचे काँग्रेस पक्षासाठी केलेले योगदान आणि त्यांच्या कार्याची आठवण सांगितली. शिंदे यांच्या निधनामुळे पक्षाला मोठी हानी झाली असल्याचं पटोले यांनी नमूद केलंय. ही भेट शिंदे परिवारासाठी भावनिक ठरली असून त्यांना या दुःखद प्रसंगी आधार मिळावा. SachinShinde यांच्या कार्याची आठवण ठेवून त्यांच्या विचारांना पुढे नेण्याचा संकल्प काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी केला आहे.
भयानक आहे. महाराष्ट्रामध्ये या अधिवेशनामध्ये आम्ही जे काही मुद्दे उपस्थित करणार आहोत, या सरकारचं हे भ्रष्टाचारात बडबडलेलं कसं आहे, मग IASच्या बदल्या असतील, IPSच्या बदल्या असतील, इंजिनियरांच्या बदल्या असतील, त्याचा रेट आता जे जाहीरपणे सांगितला जातो आहे, योजनाच्या नावाने कसं जनतेचे पैसे लुटले जातात त्याचे सगळे पुराव्यासहित आहे. गरिबाच्या योजना असतील, शेतकऱ्यांच्या योजना असतील, ज्या काही योजना राबवल्या जातात महाराष्ट्रामध्ये, आदिवासीच्या नावानं असतील, शेड्यूल कास्टच्या नावानं असतील, या योजनामध्ये ह्यांनी भ्रष्टाचार कसा त्याच्या पुराव्यासहित आमच्याजवळ आहे. आणि म्हणून हे भ्रष्टाचारी सरकार राज्याला, जनतेला कसं लुटते आहे आणि हे कसं सरकार महाराष्ट्राला विकते आहे, राज्यातले उद्योग कसे त्यांनी गुजरातमध्ये पाठवले. आजच आपण पाहिलं की पुन्हा अडाणीला जागा फ्री फंडला देण्याचा त्यांनी निर्णय केलेला आहे वाकोल्याच्या. तर म्हणजे याचा अर्थ अडाणीसाठी केंद्र आणि राज्य सरकार काम करते आहे का, हाही प्रश्न आहे. तर लोकांना राहायला घरं नाही, पण ज्या पद्धतीनं लूटपाट जी चाललेली आहे या सगळ्या लूटपाटचं आम्ही या अधिवेशनामध्ये सरकारला आरसा दाखवणार आहोत.